Audio Jungle.
P ten news. Chandrapur जिल्हा परिषदेत रिश्वतखोरीचा धक्कादायक प्रकार उघड, कार्यकारी अभियंता निलंबित. चंद्रपूर चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात रिश्वतखोरीचा गंभीर प्रकार समोर आला आहे. बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता विवेक पेंढे यांचा वीस हजार रुपयांची रिश्वत घेतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ आम आदमी पार्टीच्या आप एका पदाधिकाऱ्याने व्हायरल केल्याची माहिती आहे. या प्रकरणाने जिल्ह्यात खळबळ उडाली असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन यांनी तातडीने कारवाई करत विवेक पेंढे यांना निलंबित केले आहे. व्हायरल व्हिडिओत विवेक पेंढे रिश्वत घेताना दिसत असले तरी रिश्वत देणाऱ्या ठेकेदाराची ओळख उघड झालेली नाही. सूत्रांनुसार रिश्वत ही बांधकामाशी संबंधित कामाच्या बदल्यात घेतली गेल्याचा संशय आहे. याप्रकरणी आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्याने गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या मते विवेक पेंढे यांच्यावर यापूर्वीही भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते आणि त्यांना निलंबित करण्यात आले होते. मात्र स्थानिक आमदाराच्या आशीर्वादामुळे त्यांची पुन्हा सेवेत रुजू करण्यात आली होती. हा दावा खळबळजनक असून यामुळे प्रशासनातील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात रस्ते, इमारती आणि ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांच्या कामांची जबाबदारी असते. अशा महत्त्वाच्या विभागात रिश्वतखोरीचा प्रकार समोर येणे ही बाब गंभीर आहे. आम आदमी पार्टीने या प्रकरणाचा पाठपुरावा करत प्रशासनाला जाब विचारण्याची मागणी केली आहे. दरम्यान निलंबनाची कारवाई झाली असली तरी या प्रकरणाची सखोल चौकशी होणे आवश्यक असल्याचे मत नागरिकांमधून व्यक्त होत आहे. या प्रकरणावर स्थानिक प्रशासन आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभाग काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पी टेन न्यूज या प्रकरणाचा सातत्याने पाठपुरावा करत राहणार आहे. पी टेन न्यूज, सत्य, पारदर्शकता आणि विश्वास. प्रकरणाबाबत अधिक माहितीसाठी आणि अपडेट्ससाठी पी टेन न्यूजशी संपर्क साधा.